तर हाय गाईज, आत्ता चाललोय जिल्ह्याला. अरे गाडी हे बघ घेऊन किरवी जरा किरवी. आणि काय आहे बघा काय काय आहे, काही रे कुरकुरे वेपर सगळा. अजून म्हणे तुझे वेपर्स कुठे आहेत दाखव. अरे
पर्सन.
आणि ह्यो आमचा नल्ला वाले ऐकत नाही.
आणि सोम नाकू आहे.
तिकडे सोम तिकडे बघा नाही, नाकवा इकडे आहे.
सोम नाकू
रुद्र नाव याचा रुद्र, पण आम्ही आवडीने त्याला नल्ला म्हणतो. तर आत्ता चाललो नदीत आहो, बघूया काय गावते.
मला भीती वाटते बाहेर मोबाईलला बसेल.
जिल्हे टाकताना पण तुम्हाला दाखवता, ओढताना पण दाखवता. हे बघा इकडे नदी आहे समोर, तर दोन पगार दिसतात ना तिकडे, तिकडे जाणार होता आतमध्ये.
अरे.
आता बघा वाकटे म्हणतो वाकटा कुर्ली जाम याला खाया येतात. किती गाड्या आहेत आपली म्हण्या?
15.
15 गाड्या आहेत जिल्ह्यात, 15. तर 15 जिल्ह्यात आता काय गावते तर बघूया. तर हाय गायज, आता बघा तिकडे आम्ही जिल्हे टाकलेले आहेत, 4-5 जिल्हे तिकडे टाकलेले आहेत आणि बाकीचे बघा इकडे रेडी केलेले आहेत.
दे चल दिल्ली दे. दे म्हणा दिल्ली.
आणि सोम आता घेऊन जाते ती इकडे अशी टाकणार आहे. म्हणे हिला पण बांध.
दे आया घेऊन येतो.
वरती नेतो का?
आणि आता पगार बघता तिकडे कुठेतरी सावली इकडे नाही कुठे, तर इकडे वरतीच जाऊ जरा सावलीला. आणि हे बघा कैरी बिरी आणलेली आहे, मस्त कापून एकदम लोणचा टाईप करणार. इथे बघा आता एक पहिला टाकलेला आहे, इकडे दुसरा मन्या टाकतोय बघा. आता पाणी भरला की तिकडे आतमध्ये जायचं आहे, तिकडे भरपूर गावतात म्हणून, पण अजून इकडे पाणी भरलाय नाही. हे तिसरा इकडे टाकलेला आहे.
हाय का दोन आहेत?
हे बघा इकडे इकडे आहेत ना बोयरा पण जाम आहेत. आमच्या जर बोयराचं जाल असतं ना ते बोयरा पण आम्ही नेला असता अजून, पण बोयराचं जालच नाही आणि तोच मोठा प्रॉब्लेम झाला आहे. सोमला बशिया जागा भेटली, सोम गेलो पण बशिया जागा शाप करते बघा, एक फांदी तोडला.
सगळ्यांनी बसायला या ते.
वरती बघा जागा बशा बरीच आहे, पण इकडे भीती वाटते. सोमच्या पायाखालची आहे बघा होल आहे, काय पण यायचं त्याच्यात ना, म्हणून कोण जायचंच नाही.
होय नाही
आंबा आता कापताय, मीठ मसालो आहे बघा इकडे, मीठ मसालो पण आहे इकडे. वाट बघतायत कधी कापताय आणि कधी खाया घेताव. ते ह्यांना काय द्यायचं नाही, कारण त्यांना बोलवतो होतो ते आले ना.
नाही, मला खाया पाहिजे. चिन्मयच्या मी काढले, ह्यो मला सांगतो आता.
काय सोमनी काढलं नाही तर इकडे
मस्त टेस्टी.
आंबट जाम आहे.
चोरीच आहे.
हाय गायज, हे बघा इकडे आता सोम कैरे कापते, तवसर मी बोलू वेपर्स खाता पेरी पेरी. मग तू कुठला खातोस?
अरे इकडे
पेरी पेरीच खाते. या बघा किती आहे बघा इकडे खाली,
नदीत
एवढा सगळा खाया घेऊन आलो. आणि हे यांचा काय काय खरा नाही. चालेल मग भेटतो आता नंतर जिल्ली गेल्या ओढल्यावर. किंवा ही रेसिपी जरा दाखवतो तुम्हाला कसा काय बनवता होता. सोमने दोनदा ती आंब्याची पाटी बघा पाडला आणि आता साफ करते, देश टाकून ती साल्या.
नाही अरे बाबा आयुष नाही येत आहे.
शी सोम खाणार आहे घाणेरडं. दोनदा ही बघा हाते पाडला आणि खाली <laughs> तरी पण खाते.
नाही रे. काय उभा
आता पहिला जिल्हा ओढता, बघूया काय गावते. सोम ओढते आपला आहे, कायच नाही, फेल एकदम. हे बारका आलाय, दाखव म्हणे, दाखव म्हणे.
पुढे दा.
हे बघ, एक बारका किरवा गावलाय, पण त्याला आता सोडताव.
भवानी आहे, भवानीला सोडून दिलेलं आहे. चला.
सोडला बारका होता म्हणून. आता परत बघूया पुढच्या ह्याच्यात काय गावतंय. ह्या बघा दुसऱ्या जिल्ह्यात सोमनी काढला तर आपण तेवढाच बारकाच गावला आहे एकदम आहे. म्हणेला काय गावते, दोघांना दोन गावली बारकी. म्हणेला बघ
हा हाय हाय बरं.
काय बरा हे जाऊन सोडा रे.
घेऊन ठेव, घेऊन ठेव वाच पाहिली.
ह्या बघा म्हणेला पण बारकाच गावला.
भवानी भवानी.
आता तर काय नाही आलाय, रिकामी. हा ह्याच्यात पण ह्या बघा बारकी जामच कुर्ली आली ती बघा. त्यांना पण सोडता आम्ही आहो, मोठे होतील आणि आमलाच गावतील. सोम बघा बारीक बारीक पिसा करते सगळी आहे आंब्याची. मगाचपासून चव सुटली आहे, तिकडे ता नाही तर नाही म्हणून इकडे ताव मारता होय बघा. आता इकडचा एक खाता सोम म्हणते मला ठेवा, आता सोमला काय नाही ठेवणार. तर हाय गायज, आता सोम आणि मन्या बघा तिकडे जिल्हे पालवायला गेलेत. मगाशी बारकी बारकी गावली आणि आता काय होतं बघूया. आणि आता मगाशी कैरी कापली होती ती मग ते रेसिपी. आणि एका जिल्ह्यात दोन आलेत. इकडे बघा मन्याच्या हातात एका जिल्ह्यात डायरेक्ट दोन, एक छोटा आहे आणि एक मोठा आहे बघा डायरेक्ट जाबरीत. तर हाय गायज, आता वरती आला, ह्यो पगार इकडे ठेवलेला आहे. आणि आता आंब्याचा लोणचा मस्त एकदम झाला आहे, पण मसालो तिखट आहे तेव्हा जरा प्रॉब्लेम आहे.
आमच्या घरचं सगळेच मसाला तिखट. हे बघा, हे बसले राण्याचे गुरे आहेत हे बघा. चला मग आता खाता बिता आणि भेटता तुम्हाला. ह्या बघा इकडे पाटी एक गेलं बघा जाड, आणि इकडे एक अजून आहे. ह्या बघा आत्ताच्या याला दोन गावलीत,
तीन गावले, तो एक झालाच आहे बघ.
तीन तीन गावली ना, तीन.
एक ते दगडाखालती आहे.
ह्या बघा ह्या झाडा दगडाखाली जाते.
चावल.
ह्या बघा केवढो डेंगरो आहे बघा. अजून एक कुठे आहे?
एक त्या दगडाच खालती आहे मोठ्या.
दोन्ही पण इकडेच आहेत म्हणते, दोन्ही पण. बघूया आता त्यांना.
चेंद्र होईला टाकले ते.
हे बघा एक बारका एक मोठा. आता ह्यांना धरेचा कसा तर प्रश्न पडला, आता बघूया. धरले धरताना तुम्हाला दाखवता.
ए बघ अजून एक आहे बापच्या.
डेंगरे गालीला ह्या बघा केवढा आहे एक डेंगरो बघा इकडं माझ्या बोटापेक्षा. अंगठो पण माझ्या ह्यो बघा किती बारको आहे त्याच्यापेक्षा. एकदम किरवा जरा बारका आहे, साईज बारकी आहे, पण आहे ना डेंगरो जाम मोठा आहे.
हे बघ ए.
तर आता ह्याला पकडलाय तर जाली टाकता आणि दुसरा पण पकडता.
म्हण्या ए म्हण्या.
आता बघा किरव्या चावी लावतो त्याच्यात चालीची. तिकडे मान्य अजून एक धरते आहे, ह्याला चावी लावली आहे बघा. आता लॉक चावी वगैरे लावली तरी पण भीती जाम वाटते पकड्यात. हे बघा केवढा आहे एकदम मजबूत. सोम तुझा दाखव.
चावी नाही लावली आहे.
सोमचा बारका आहे, असाच पकडला ना. बरीच कुर्ली गावलीत. किती गावलीत मला दाखव जरा. कुर्ली दाखव किती गावली आपल्याला. मोबाईल बुडवलास काय पाण्यात ना? हे बघा ह्या झाडा मंगाशी गावलेला. आणि हे बघा अशी बरीच आहे बघा. आता जाडी जाडी गावली इकडे. 7-8 आहेत कुर्ली. आणि आत्ता सुरुवात झाली गाया. आणि जरा पाणी संपला होता, पाणी पिऊन संपले. इकडे जाता परत काय गावते बघता आणि तुम्हाला सांगता. सोम बघा आता पाणी घेऊन आलोय डायरेक्ट मोठी 2 2.5 लिटर 1.25 लिटरची.
अरे कहना क्या चाहते हो?
चला आता परत तिकडे जातो आणि जरा झिल्ली पालवतो, परत काय गावते तुम्हाला दाखवता.
अरे इथं दाखव, इथं वलवता, इथं दाखव.
जरा वारा खूप आहे इकडे हे बघा. मग आणि मगाशी आम्ही इथे बसलो होतो आणि आता पाणी वगैरे भरलं आणि वारा पण खूप वाढला आहे. आणि आत्ताच्या ह्याला 5 किरवी गावली मस्त, एवढी मोठी मोठी साईज होती. ते नंतर तुम्हाला दाखवतो केवढी होती ती.
बाबा कैरा दे रे.
हेला बघा, हे कैरेच हवे मगाचपासनं. दात आहेत ना खराब झाले एकदम असे, काय चावूस वाटत नाही, तरी पण खातेच आहे. तर पुन्हा आता जर आता टाईम भेटला तर मी काढीन.
आणि आत्ता टाईम भेटला नाही त्याच्यामुळे काढायला नाही भेटले. आणि पटापट असे लाईनीतच इथे मध्ये मध्ये असे गावात गेले एकदम लाईनीत. आणि एक तर हा सोम सारखं टाइमपास निसता आहे बघ, खात बघ खात म्हणा.
आमच्या नदीत मगर आहे, येता नाही.
मगर बिगर आमच्याकडे काय नाही, इकडे आम्ही पेया वगैरे येतो तेव्हा काय टेन्शन नसते. पाणीची बाटली सोमनी भरून आणलं, रिकामी पण झाली.
इकडे दाखव.
चला मग अजून भेटले की सांगता, नंतर लास्टला तुम्हाला दाखवीनच किती गावले ती आणि त्यांचा काय करणार आहोत आपण तुम्हाला नंतर सांगता.
आणि आज
आता यायला किती गावली?
चार. चार.
चार गावली, चार मोठी मोठी गावली. हे बघ किती आज हे भांडतात सगळे गावली ते सगळ्यांना, पण मी काढली मी काढली, जशी काय हुडी टाकून काढल्यात आज. आणि सोम आणि मन्या बघा नुसती सुकटा कच्चीच खातात, कच्ची लाक आहे बघा त्याच्या तोंडात पण जात आहे.
मी नाही खात, मान्या होतो मान्या. हे बघ तोंडातच आहे.
आणि तो मन्या पण तिकडे पाटी साले घाणेरडी लोक आहे ती. तर काय आता बघा एक कुर्ला गावला होता, जे ढेंगरे बघा हे बघा, पहिले त्याचे मोठे होते ना ते त्यांनी गाळले होते आणि आता नवीन हे बघा तयार होतं ते बघा. तर सोडणार होतो पण जरा साईज जरा मस्त आहे म्हणून सोडत नाही, आमचं तेवढ्यात आंबट होईल.
घे डोल आली, डोल आली, डोल आली.
साईज बघा, साईज कुर्लीची साईज बघा, ही बघा.
भिजवलं नाही चावतील.
ए एवढं
हाय गाज, आता वाजलेत 3:45 आणि खेळायला जायचं म्हणून लवकर चाललोय. आत्ता पण 3 गावली, पण मीच ओढत होतो तेव्हा, त्याच्यामुळे व्हिडिओ काढायच नाही भेटली. पण तुम्हाला आता तिकडे गेले आहे ना, सगळी जेवढी कुर्ली आहेत तेवढी तुम्हाला दाखवीन. अशी बाहेर नाही काढू शकत कारण जिवंत आहेत अजून.
नाही तर आम्हाला बघते
आणि आज संध्याकाळी म्हणतात आंबट करायचा, तर बघूया आता काय करतात.
चपाती हा स्पेशल सोम चिकडा सोम बनव, सोम बनवलं.
सोम चिकन स्पेशल आहे म्हणते, सोम कुक आहे, सोम कुक. भात बीत घरना घेऊन जाणार आणि तिकडे जाऊन खाणार. तर तिकडे गेले तुम्हाला किरवी दाखवतो किती आहेत ती. गाय आत्ता इकडे होमावर आलो आहे आणि तुम्हाला किरवी दाखवता किती आहेत ती. ही बघा एकदम जाडी जाडी, हे बघा चाय आहे ते झाड आहे एकदम. हे बघा
अरे कुठे आहे चप्पल?
इकडं आता घरा झिल्ली माशी दिला आहे.
ये इकडे इकडं.
वरती घे, वरती घे चल.
हे बघा सगळी गँग, चौघा जण गेलो, चौघा जण. तर आता जातो आमच्याकडे झिल्ली वगैरे ठेवतो, उद्या पण जायचं प्लॅन आहे, बघूया कसा काय.
आजची पार्टी तुम्ही बघत राहा, आज स्पेशल.
आणि आज पार्टी आहे म्हणते, पार्टी.
आज होणार आहे गजब बेइज्जती.
गजब बेइज्जती है. आता संध्याकाळी वरती आलो आहे आणि चाललो आहे सपाटीवर कालवण बनवायला. तर फ्रीजमधलं आहेत ना, 4 वाजता फ्रीजमध्ये कुर्ली टाकली होती आणि आत्ता वाजल्यात 7:30 आणि आता फ्रीजमध्ये काढून पण आहेत ना अजून जिवंत आहे ती बघा. हे बघा हे बघा, हे बघा कसं चाय येते हे बघा. अजून जिवंत आहेत एवढी. 4 वाजल्यापासून 7 वाजेपर्यंत, म्हणजे तास किती झाले बघा. अजून सगळी जिवंत आहेत. इकडे पण आज जिवंत. कुर्ल्यांचे पावर बघा, पावर.
वरती समजे इथं बोल.
चला मग भेटतो आता, काय काय करतो ना ते तुम्हाला दाखवतो आणि भेटतो डायरेक्ट वरती.
काय?
Bye bye. कुर्ली जाडा जाडा माल एकदम. वाजगे
बघा, कापून बघा केवढे आहेत. साईज बघा कापल्यावर तरी.
शी चिखल आहे. एवढं वारू बघितलं लागते अजून. तर हाय गायज, आत्ता बघा इकडे कांदा परतून घेतोय हे बघा. आणि इकडे मन्या बघा आमचा बॅटरी मॅन सोम बघा कुर्ली काढून घेते. आम्ही भाजणार आहोत ती पूर्ण अख्खी अख्खी सगळ्यात ही अशी. आणि आपण कालवण कुठे टाकणार दाखव, वरती उठव.
हे बघा.
हां ही बघा, ही कापलेली आहेत ना ते अर्धी सगळी कालवणात, म्हणजे शिजायला पाहिजे म्हणून तसं केलेलं आहे. तिघाच जण आहो अख्ख्या सपाटीवर, बाकी कोणच नाही, सुमसान एकदम. आमची तिघांची पार्टी एकदम फ्रेश. आपले थंडा कुठे आहेत?
नाही, हे बघ.
आम्ही थंडा पण आणलेला आहे बघा. सोमनी आहे, सोमचा आणि तसाच आहे माझाच पिल्ला पण मी. बघूया भाजताना पण तुम्हाला दाखवतो. दाखव हे टोपात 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 म्हणा.
अरे हो थांब, बनवतो मी. हे थांब, पाणी पाणी.
नीचे नीचे आता.
अरे होय होय.
बस बस बस
होतो इथं.
काय म्हणते तू?
व्हिडिओ बोलतोय.
दाखव कसं म्हणतो. बस. आग वगैरे पेटली, किरवी वगैरे टाकली आणि आत्ता बघा एकदम मस्त उकड वगैरे आला आहे. आणि किरवा बघा एक एक मस्त लाल लाल. हे बघा एक एक किरवा बघा कसला लाल लाल झाला आहे. आता शिजत चाललाय मस्त एकदम.
लाल लाल झाल.
तर हाय गायज, हे बघा इकडे सगळं शिजला आहे एकदम मस्त.
हा.
इकडे भाजलेला पण खाल्ला आहे. हे बघा इकडे भाजत ठेवलेला आहे कुर्ला.
खाल्लंस?
आणि इकडे मन्या पण हे बघा आणि तिकडे सोम पण खाते बघ कसं आहे, फोनवर पण बोलते आयटमशी आणि खाते पण आहे. आणि ही बघा कुर्ली एकदम ताटात घेऊन, भात बीत काय नाही, नुसती कुर्ली. ही बघा चूल मस्त एकदम पद्धतशीर. चला मग भेटतो नंतर खालती जाताना.
दाखवता घे असा.
हाय गायज, आता बघा इकडे खाऊन बिऊन झाला. ह्या बघा मनेच्या हातात इकडे सोम रिकामी टोप दाखव.
कपला.
हे सगळा खाऊन बिऊन झाला. आणि आता ही बघा गाडी इकडे लावली होती. आता चाललो घरा. आता वाजलेत किती रे? 10:45 वाजलेत. जाम वैताग आलो आहे.
पोट टेकवून भरलाय.
सोम
मस्त टेस्टी होता आज.
एकदम मस्त झालं होतं म्हणते. मगाचपासून उडवत होतो, मी करणार आहे मी करणार आहे, पण टायमाला काय नाही.
मी केला.
मन्या आणि मी दोघांनी केला ह्या क्रेडिट आमला.
म्हणजे ना कांदा मी कापून दिला.
कांदो फक्त देणार आपला नाही. चला मग आजचा व्लॉग मी इथे एंड करतोय. चॅनलला कोण नवीन असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आता नेक्स्ट व्लॉगला. Bye bye.